नमस्कार सेविका ताईनो, मी सुनीता पवार पुन्हा आपले सर्वांचे आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत. तर आपण सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस हे मागचे 4 डिसेंबर व 7 डिसेंबरपासून अंगणवाड्यांना कुलूप लावून आपल्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी धरणे आंदोलन, संप, मोर्चा इत्यादी करत आहात. परंतु नागपूर अधिवेशनला 15 तारीख व 18 तारखेला लाखोच्या संख्येने अंगणवाडी सेविका मदतनीस हे आपले प्रश्न शासनासमोर मांडण्यासाठी उपस्थित होते, परंतु तेथेही शासनाने कुठलीही दखल घेतली नाही किंवा आपल्या मागण्या ह्या ऐकून घेतल्या नाही. त्यासाठी आता हजारोच्या संख्येने अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या दिल्ली येथे जंतर मंतर येथे जाऊन आपले प्रश्न शासनाने ऐकावे यासाठी घोषणा करीत आहे, परंतु अद्याप शासनाने कुठलीही ठोस निर्णय घेतला नाही. त्यासाठी अंगणवाडी सेविका ह्या आक्रमक झालेल्या आहेत.
अरे कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. 1 रुपयाची अंबाडीची भाजी, सरकार करतो लबाडी. हमारी ताकत, हमारी युनियन, हमारी युनियन. मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. विचार करा. हमारी ताकद. कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय एक रुपयाचा कढीपत्ता, सरकार झालं बेपत्ता. नरेंद्र मोदी हाय हाय, नरेंद्र मोदी हाय हाय, नरेंद्र मोदी हाय हाय. पैसा लेना रोता है, पैसा देना रोता है. खाली डोकं वरती पाय, खाली डोकं वरती पाय. नरेंद्र मोदी हाय हाय, नरेंद्र मोदी हाय हाय, नरेंद्र मोदी हाय हाय. 1 रुपयाचा कढीपत्ता, सरकार झालं बेपत्ता. 1 रुपयाचा कढीपत्ता, सरकार झालं बेपत्ता. पैसे भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हमारी ताकत, हमारी ताकत. घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणे देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणे देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. अशा सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. अशा सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. खाली डोकं वरती पाय. एक है, एक है. आमच्या मागण्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या, आमच्या मागण्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या. हमारी ताकद, हमारी युनियन, हमारी ताकद. 2 रुपयाचा कढीपत्ता.
ज्या अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या मागण्या आहेत त्या योग्यच आहे, कारण अंगणवाडी सेविका मदतनीस हे अहोरात्र प्रामाणिकपणे काम करत असतात आणि प्रामाणिकपणे काम करत असताना खेडोपाड्यामध्ये व डोंगरदऱ्यामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस यांना कुठल्या प्रकारचे त्रास होत असतात किंवा कुठल्या संकटाला सामोरे जावे लागते हे फक्त ती अंगणवाडी सेविका आणि मदतनीसच सांगू शकते. त्यामुळे जे प्रश्न आहे, ज्या मागण्या आहेत ते शासन लवकरच निर्णय घेणार किंवा नाही ह्याकडे सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसांचे लक्ष वेधून आहे.